नमस्कार मंडळी, चला पाहूया मजेशीर जोक्स. नवरा थकून ऑफिसवरून घरी येतो आणि आपल्या बायकोच्या डोळ्यावर प्रेमाने हात ठेवतो. बायको, रामू. नवरा एकदम संतापतो आणि जोरात ओरडतो, मी रामू नाही, तुझा नवरा आहे. बायको घाबरून, अहो रागवू नका, मी असं म्हणत होते की रामू पाणी घेऊन ये, साहेब आले. नवरा, अगं कसली खीर केली आहेस, नुसतं दूध पिलो असं वाटते, शेवया नाहीतच. बायको, बावळटच आहात अहो, आधी तो मास्क काढा तोंडावरचा. पति, जब मैं मर जाऊं तो सामने वाली फैमिली को ज़रूर बुलाना. पत्नी, क्यों? पति, उनकी औरतें मुर्दों से लिपट लिपट कर रोती है. विदेशी सोच, अगर वह कर सकता है तो मैं भी कर सकता हूँ, अगर कोई भी नहीं कर सकता तो मुझे ज़रूर करना चाहिए. और भारतीय सोच, अगर वह कर सकता है तो उसे करने दो, अगर कोई भी नहीं कर सकता तो फिर मैं कौन सा जेम्स बॉन्ड हूँ. पार्टी में सुंदर लड़की से हंस हंस कर बात कर रहे पति के पास पत्नी आई और बोली, घर चलकर तुम्हारी चोट पे आयोडेक्स लगा दूंगी. पति, पर मुझे चोट कहाँ लगी है? पत्नी, अभी हम घर भी कहाँ पहुँचे हैं. मुलगी ज्योतिषला, बाबा माझे दोन अफेअर आहेत, मला सांगा कोणाशी माझं लग्न होईल आणि कोण तो भाग्यवान सांगा मला. ज्योतिषी, पहिल्याशी लग्न होईल आणि दुसरा भाग्यवान असेल. रावण, सिगरेट आहे का रे? कुंभकर्ण, नाही, संपल्या. बिभीषण, अरे नाही काय म्हणतोस, एक पाकिट आहे ना अजून. कुंभकर्ण, तू जरा शांत बस ना, त्याला 10 तोंडे आहेत, एका मिनिटातच पाकिट संपवेल.
लग्नाच्या दुसऱ्याच दिवशी नवीन नवरा नवरीशी भांडायला लागला. आजूबाजूचे लोक जमा झाले आणि भांडण सोडवून त्याला विचारलं, का रे, का भांडत आहेस? नवरा रागाने लालबुंद होऊन सांगू लागला, ही भवानी माझ्या चहामध्ये तांत्रिक बाबाने दिलेले तावीज टाकून मला वशमध्ये करत होती. माझ्या आईपासून मला वेगळा करण्याचा डाव होता तिचा. तेवढ्यात बायको ओरडून म्हणाली, तावीज नाही रे नरसाळ्या, टी बॅग आहे ती, गावठी कुठला. एक अप्सरा थी दीवानी सी, एक नटरंग पे वो मरती थी. चुपके से शर्मा के लावणी किया करती थी. जब भी मिलती थी कहती थी, मला जाऊ द्या ना घरी, आता वाजले की 12.
पती पत्नीला विचारतो, सांग वाढदिवसाला तुला काय देऊ? पत्नी, अहो काय करायचे, किती महागाई वाढली. पती, तू सांग फक्त, आपण स्वस्त झाल्यावर घेऊ. मन्या फोनवर, तू खूप सुंदर दिसतेस. बायको, thanks. Manya, एकदम राजकुमारीसारखीच. बायको, thank you so much. काय करताय तुम्ही? मन्या, काही काम नव्हतं, खाली बसलो होतो, म्हटलं थोडी गंमत करावी. कोमट पाण्यात थोडी हळद आणि मीठ घालून गुळण्या केल्या तर वर लटकत असलेली कोळ्याची जाळी दिसतात. म्हटलं पाडवा जवळ आला आहे, सांगून टाकावं, नाहीतर मान सदान कदा मोबाईलमध्ये खालीच असते. प्रत्येक व्यक्तीमध्ये एक भूत लपलेलं असतं. खोटं वाटत असलं तर आधार कार्डवरचा फोटो पहा एकदा. प्रेयसी, झोपेत चालण्याच्या माझ्या सवयीमुळे मला आज फार मानहानी सहन करावी लागली. प्रियकर, का बरं, काय झालं? प्रेयसी, अरे मी आज रात्री झोपेत चालत चालत समुद्रकिनाऱ्यावर जाऊन पोहोचले आणि सकाळी लोकांनी मला उठवलं तेव्हा माझी मलाच लाज वाटली. प्रियकर, अगं मग काय झालं, नाईट गाऊन तर घातलाच होतास ना? प्रेयसी, नाही ना, म्हणून तर एवढी लाज वाटली.
गण्याची बायको रागारागातच ओरडली, अहो काय करताय, असं हौदाच्या पाण्यात कोण डोकं घालून बसतंय का? गण्या, अगं डोक्यात काहीच राहीना झालंय, कुठनं पंक्चर झाले का ते बघतोय.
एक जोडपे गाडीतून जात असते. टायर पंक्चर होतो. दोघे खाली उतरतात. नवरा कामाला लागतो. बायकोच्या सूचना सुरू. अहो दगड लावलात का? जॅक आहे ना? हळू जरा, पटापट करा, लग्नाचा मुहूर्त टळेल. नक्की जमतंय का? हल्ली सवय मोडली आहे ना? बाजूने मोटरसायकलस्वार जात असतो. तो थांबून विचारतो, काही मदत पाहिजे का? नवरा, जरा माझ्या बायकोशी गप्पा मारत बसता का? मी टायर बदलतो. तर मंडळी, कसे वाटले तुम्हाला भन्नाट विनोद ते नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा आणि माझ्या या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खूप शेअर करा. धन्यवाद.